गण्या निघाली बाजाराला, विकण्या निघाली बाजाराला, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
सांगताय तू.
नमस्कार मालक, नमस्कार.
ठीक आहे ठीक आहे, चल.
हो हो चल. हा भाऊ.
ती दिसते ना जमीन, ती सगळी आपली आहे.
हो, ही सगळी?
हो सगळी.
अरे वा,
ते मागच्या आठवड्यात एक ब्रिज बांधला होता, माहिती आहे का तुला?
कुठे बांधलेला?
ठीक आहे, तो तुला नाही दिसणार,
मला तर कुठं दिसत पण नाही.
हो, तुला नाही समजणार ते. इकडची जेवढी जमीन आहे ना, त्या जमिनीत सर्व आपल्याला नर्सरी तयार करायची आहे आणि भला मोठा एक छत मारायचा आहे आपल्याला.
ही सगळी नर्सरीसाठी.
हो मोठा.
<laughs> ह्या छतची काळजी भाऊसाहेब तुम्ही सोडून द्या. आपला एक कारखानदार ओळखीचा आहे, त्यासाठी सगळंच बारदान पूर्ण इथं छत मारून घेतो. दोन दिवसात उभं करून देतो.
बारदाना?
बारदान मध्ये छत मारणार भाऊसाहेब, एकदम कमी खर्चात.
तू गप रे, तुला काय समजत नाही काय, पण बारदान्यात कोण मारतोय का?
पण कमी खर्च जाईल ना भाऊसाहेब?
तू गप, तुला काय शांत बस, तुला काय कळणार नाही ते, बघू आपण पुढे काय. ठीक आहे, तिथे एक आपलं बांधकाम होतं एक, ते तुला तोडायला सांगितलं होतं, तोडला का तू?
ते काय झालं भाऊसाहेब, मी परवा दिवशी थोडासा मित्रांबरोबर फुल पेलेलो होतो, मला चढली होती. संध्याकाळी येताना अंधारात तुम्ही सांगितलेली गोष्ट मला आठवणीत आली ती. मी लगेचच म्हणलं आता भाऊसाहेबांनी सांगितलेलं काम आपण आता रात्रीच करून टाकू. मग मी काय केलं भाऊसाहेब, त्याला रात्री नशेमध्येच उचलून फेकून द्यावं म्हणून खूप प्रयत्न केला, पण शेवटी दोन वीट खालचे तुटून माझ्याच मुस्काडावर पडले. मी आडवा पडलो तिथेच, मी दिला सोडून. पण भाऊसाहेब मी एक काम करावं म्हणतो, हे दोन दिवसामध्ये हे सगळं तोडूनच घ्यावं एखादी मशीन लावून, असा माझा विचार चाललाय.
वेदाड्या, तुला एखादं तरी काम जमते का? वेळेवर एखादं काम तरी करतो का?
नाही भाऊसाहेब, करणारच होतो,
मला सांग, तू माझ्याकडे कामाला यायच्या अगोदर कुठं होता पहिला कामाला तू?
<laughs> काय प्रश्न विचारताय भाऊसाहेब, मी आधी राजकारणात होतो.
हो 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 हो.
राजकारणात म्हणजे प्रचार करण्यासाठी फक्त.
हम्म.
एकदा मोठमोठ्या पार्टीसाठी मी प्रचार करायला गेलो. दोन दिवस प्रचार केला, तिसऱ्या दिवशी निवडून आणलो, अशी माझी ओळख होती.
हो का?
हो
नेमकं राजकारणामध्ये काय करत होतो?
भाऊसाहेब, आपलं खूप मोठं वजन होतं तिथे. वजन म्हणजे तुम्हाला काय सांगायचं, आपला हात कोणी पकडत नव्हते तिथे.
हात हात पकडत नव्हते म्हणलं तर तू काय करत होता?
हो, एकदा काय झालं भाऊसाहेब, तुम्हाला सांगायचं म्हणलं तर एवढं माझं कारकीर्द असायचं, त्यामध्ये प्रचार करत करत फिरायचो. पण माझ्याचमुळे एकदा दोन पार्टीमध्ये भांडणं लागली हो. त्या भांडणामध्ये एवढं मारामारी झाली, जास्त मार तर मलाच दिला, तोडून काढले मला. दोन्ही हात माझे निकामे, फ्रॅक्चर झालं, प्लास्टर चढवलं होतं डॉक्टरनी, त्यामुळे कोणी हात पकडत नव्हते.
हो का?
हो
बरोबर, ठीक आहे. तेवढी आपली गाडी जरा साफ करून घे, मी जरा वरती जाऊन येतो तिकडे.
हो, लगेच पुसून घेतो.
रे चमकू, भाऊसाहेब कुठे आहेत रे?
हा? अरे कोण भाऊसाहेब?
भाऊसाहेबाला ओळखत नाही तू? अरे हे गाडीवाले भाऊसाहेब.
इथं कोण भाऊसाहेब भी साहेब काहीच नाही. ही सगळी जमीन आपली आहे, फक्त चमकू शेठ.
चमकू शेठ?
हो यस. आपण कोण बरखुदार?
हे भाऊसाहेब माझे मित्र आहेत.
आपलं नाव?
दादा.
ओके. ही सगळी जमीन आहे इथे, भाऊसाहेब वगैरे कोणी नाही, ही सगळी जमीन आपल्या ताब्यात आहे. आपण आता इथं एक शेवगा लावायची शेती बनवणार आहे.
शेवगा लावायची शेती.
हो, बाहेर देशातून एकशे बारा ट्रक बर्फ घेऊन येणार, बर्फ पसरवणार आणि शेवगा लावून देणार. तीन दिवसात शेवगा.
हा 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 चमकू शेठ लय जोरात दिसताय. राहताय कुठं तुम्ही?
तुम्हाला माहिती नाही, आम्ही एल के मार्गे युके ला राहतो.
एल के यू के हे काय भानगड?
हा, लगता है बरखुदार आप भारत के बाहर का जमाना देखे नहीं. ठीक है. <laughs>
काय रे चमकू?
काय नाही मला,
आले होय भाऊसाहेब.
हा.
अरे कोण आहे चमकू शेठ? शेवगा लावायचं म्हणतो, ब- ट्रकनी बर्फाचं पाणी आणायचं म्हणतोय, बर्फ आणायचं म्हणतोय, एल के यू के म्हणतोय. कोण आहे भाऊसाहेब?
काय रे चमकू, दादाला काय एल के यू के लावलंय?
काय नाही, काय काय नाही मला इथं आपलं <laughs> अं, लोणी काळभोर उरळी कांचन. एल के म्हणजे लोणी काळभोर, यू के म्हणजे उरळी कांचन, तिथलं म्हणलो मी.
हा. लय बडे बडे बाता मारू नको दादा समोर.
कोण आहे हा?
अरे आपला चमकू आहे हो तो. तो कोण आहे माहिती का दादा?
काय म्हणताय भाऊ? कोण?
हा?
आखाड्यातला पैलवान आहे, पैलवान.
आयो आयो,
अरे भाऊसाहेब यांनी मला खुळ्यात काढलंय.
हो. काय बोलला?
हा म्हणला च चमकू शेठ, ही दिसती ती जमीन सगळी माझी आहे.
काय रे चमकू,
नाही नाही, अं, माफ करा, माफ करा दादासाहेब, माफ करा. तुम्ही पैलवान म्हणल्यावर एक दिवशी आमची मुंडकी बगलत पकडून तुम्ही चुरगळा करून टाकायचे. <laughs> माफ करा, माफ करा, असं काही नाही. <laughs> असो असो, अशी दादासाहेबांची ओळख झाली म्हणायची आमची तशी.
दादांची ओळख करून घे नीट.
<laughs>
आपले आखाड्यातले पैलवान आहे.
काय म्हणताय, दादा बरोबर एक सेल्फी घेणार आम्ही आज.
हो.
चला.
घेऊ ना.
भाऊसाहेब मोबाईल द्या ना तुमचा, सेल्फी घ्यायला. <laughs> ए, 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 ए.